नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाईफ ऑफ मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये आणि खास करून कोकणातून स्वागत आहे, म्हणजे गावावरून स्वागत आहे. आम्ही खास करून गावी येण्यासाठी आपल्या गणेशोत्सवाच्या सणासाठी संध्याकाळी 7 वाजता बसल्यानंतर रात्री 12 वाजता आम्ही घरी पोचलो आणि घरी आल्यानंतर मकर केलं, डेकोरेशन केलं, सर्व तयारी केली आणि आज आपला गणपती बाप्पाचे आगमन आहे, म्हणजे आज आहे गणेश चतुर्थी. तर सर्वप्रथम तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. येणारा हा गणेश चतुर्थी दिवस सर्वांना सुख समृद्धीचा आणि आरोग्यदायी आहे, हीच आपल्या यूट्यूब चॅनलकडून आणि माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला शुभकामना की येणारे हे सदैव दिवस भरभराटी जावे. तर आज आहे गणपती चतुर्थी, म्हणजे गणेश उत्सवाचा पहिला दिवस. आज घरोघरी कोकणात सर्वांकडे आहे ना आपले गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. तर बघूया आज कोकणामध्ये कशा प्रकारची, म्हणजे माझ्या घरी आणि आमच्याकडे ही प्रथा किंवा आपल्या कोकणामधलं हे गणपती उत्सव कशा प्रकारे साजरे केले जातात ते. तर आता सर्वप्रथम आम्ही पण चाललेलो आहोत ते गणपती आणण्यासाठी. तर आम्ही जे रात्री डेकोरेशन केलं ना ते कशा प्रकारे होते ते तुम्हाला पहिले दाखवतो. त्यानंतर आता कोकणामध्ये सध्याचं वातावरण काय आहे, म्हणजे आज आहे गणेश चतुर्थी असल्यामुळे सध्या निसर्ग पण आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज झालेला आहे. तर चला आपण जाऊया आपल्या सर्वप्रथम आपलं डेकोरेशन बघण्यासाठी. आणि डेकोरेशन बघितल्यानंतर आपण तुम्हाला मी इथलं वातावरण दाखवते पहिलं कसं आहे ते. आमचं फायनली ना डेकोरेशन झालेलं आहे. जवळजवळ वाजले सकाळचे 5 आणि आम्ही जवळजवळ स्टार्ट केलं होतं ते 1 वाजता, कारण आम्ही सर्वजण लेट आलो, त्यामुळे ना इकडे सर्व डेकोरेशन लेट झालं. आणि कशा प्रकारे डेकोरेशन झालं तुम्ही बघू शकता. हे बघा, लाइटिंग्स बघा. आणि आता गणपती बाप्पाच्या येण्याची पूर्वतयारी आमची झालेली आहे आणि आज आहे ते गणपती बाप्पाचं आगमन. हे बघा डेकोरेशन अशा प्रकारे आम्ही आता सगळं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, सकाळ झालेली आहे, खास करून ही आहे गणपती उत्सवाची सकाळ आणि तुम्ही हे रम्य वातावरण बघू शकता कशा प्रकारे आहे ते. हे बघा, माझ्या घराच्या समोरून हे दिसणारं दृश्य आहे आणि अशा प्रकारचं हे सुंदर आणि एकदम रम्य वातावरण असतं. खास करून हे कोकणातली जी सकाळ असते ना ते खूप छान असते आणि अप्रतिम असते. तुम्ही बघू शकता हे वातावरण. जास्त नाही, डेकोरेशन पर्सन पण हाच आहे आणि आमच्या रांगोळी पर्सन पण हाच आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे एखाद्या मुलामध्ये काय कला असते ते तुम्ही तशी बघू शकता. म्हणजे सर्वच आहे, म्हणजे एक इंजिनियर काय काय करू शकतो.
बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ही डिझाईन किंवा आपला कणा आता काढला जातो आहे, म्हणजे रांगोळी काढली जात आहे. खास करून आता कोकणामध्ये ही पारंपरिक रीत आहे की गणपती येण्याच्या अगोदर अशा प्रकारचा हा रांगोळी काढली जाते. आणि आमचे बंधू विनायक घाग ही रांगोळी काढत आहेत. बघा, रात्री सर्व डेकोरेशन केलं पूर्ण, जवळजवळ 6 वाजवले आणि आता सकाळ सकाळचं जे काम आहे ते म्हणजे रांगोळी काढायचं आहे. इकडे बघा, समोर तुम्ही बघू शकता की मेन देवाऱ्यामध्ये कशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे ती. बघा, एक भाऊ तिकडे आतमध्ये एक रांगोळी काढत आहे आणि दुसरा भाऊ आहे ना तो इकडे दुर्वा साफ करत आहे. तुम्ही बघू शकता, दुर्वा साफ करण्याचे किंवा बेलाचा कॉन्टॅक्ट आहे ना आमच्या छोट्या भावाकडे असतो, म्हणजे नरेशकडे असतो. अशा प्रकारे इकडे दुर्वा साफ करत आहे. प्रत्येकाची कामं ही प्रत्येकजण आपल्या आपल्या प्रकारे करीत असतात. गणपती बाप्पाचा हा सण आणि गणेश उत्सव आता हा आपल्याकडे साजरा होणार आहे, खास करून कोकणामध्ये. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा सनईचा सूर वाऱ्याने धरला आणि मग निसर्ग पण सज्ज झालेला आणि आम्ही पण निघालो आहोत इकडे गणपती आणण्यासाठी. हे बघा, सर्व आमची भावकी म्हणजे हे 3 घरांचा एक गणपती असतो, तो गणपती आणण्यासाठी आम्ही सर्वजण निघालो आहोत. बघू शकता तुम्ही, ही पूर्वतयारी आमची झालेली आहे. आम्ही गणपती आणण्यासाठी चाललेलो आहोत. आमच्या अशोक भाईंकडे हा पाट आहे आणि आमचा जो गणपतीचा कारखाना आहे ना तो जवळच आहे, म्हणजे एकदम 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आहे. इकडे बघू शकता. आणि हे बघा, इकडे कोकणात गणपतीचं आगमन होत आहे आणि आमचे भाऊ काल भेटलेले आहेत तुम्हाला. हे आम्ही ह्याच गाडीमध्ये काल आलो, सागर दादाची गाडी होती इकडे. हे बघा, गणपती बाप्पा. आणि हा सागर दादाचा गणपती आहे इकडे, बघू शकता तुम्ही. बघा, दादा हा गणपती बाप्पा घेऊन चाललेला आहे आणि अशा प्रकारे आता कोकणामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. इकडे पण बघू शकता तुम्ही. हा बघा, दगडूशेठ हलवाई आहे छोटावाला, चेअरमध्ये गणपती जाणार आहे. आणि हा बघा इकडे गणपतीचा कारखाना आहे. तर आम्ही वर चाललेलो आहोत सर्वजण. आता कोकणामध्ये घरगुती गणपतीचे अशा प्रकारे आगमन होत आहे. सर्व भाऊ आपले गणपती घेऊन जात आहेत आपल्या आपल्या घरी. आणि हा कोकणामधला हा सण आणि आनंदाचा एकदम सण आणि सर्वांच्या सुखदुःखाचा सण म्हणजे अशा प्रकारे बाप्पाची किती जोरात वाट बघत असतात किंवा बाप्पाची वाट पाहण्यासाठी किती आतुरता असते मनामध्ये, तुम्ही बघू शकता. आपला आपला प्रत्येकाचा गणपती आता सध्या घेऊन येत होता का. आमचा भावकीमधला गणपती रवींद्र घाग यांचा गणपती आणि कमलाकर दादा आमचे आगमन झालेले आहे त्यांचे. गणपती बाप्पाच्या या सणासाठी सर्वजण आपले चाकरमानी आता घरगुती गणपतीसाठी आपल्या घरी येत आहेत, बघू शकता. तर बघा, आपण ओम कार्यशाळेमध्ये आलेलो आहोत, इकडे बघू शकता. आणि या गणपतीच्या कारखान्यामध्ये तुम्ही गणपतीच्या आता मूर्त्या बघू शकता कशा प्रकारे आहेत, तशी एकदम सुबक आणि आकर्षित करणाऱ्या अशा या मूर्त्या आहेत. इकडे पण बघू शकतो.
तर बघा कोकणामध्ये आहे ना आता अशा प्रकारे घरगुती गणपतीचं आगमन होत आहे. इकडे बघू शकता निसर्गरम्य वातावरण, त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या कोकणामध्ये आपला गणपती बाप्पाचा सण आणि एक एक जण आपला गणपती घेऊन घरी जात आहेत. तर बघा घरगुती गणपतीचे आगमन आणि सर्वांच्या मनामध्ये चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. आणि अशा प्रकारे आपल्या भावकीतला गणपती प्रत्येकजण आपल्या आपल्या घरी घेऊन जात आहेत आणि अशा प्रकारे सर्व फॅमिलीज एकदम खुश बाप्पाच्या आगमनामध्ये. मोरया. तर बघा कोकणामध्ये अशा प्रकारे म्हणजे आपल्या घरगुती गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि प्रत्येकजण आपला गणपती घेऊन घरी निघत आहे. बघू शकता हा आमच्या हो हा आणि आपले सबस्क्राईब फॅमिलीमधला मेन माणूस आहे माझा, म्हणजे माझा खास मित्र महेश पाटील यांचा हा गणपती आहे. तुम्ही बघू शकता. हा बघा बाप्पा बघा आणि बाप्पाची ही सुबक मूर्ती बघू शकता, किती अप्रतिम वाटते ती.
मोरया. अरे गणपती बाप्पा!
तर बघा फायनली आमचा गणपती पण आता इथून निघालेला आहे. तुम्ही बघू शकता घरी जाण्यासाठी.
मोरया मंगल मूर्ती.
अरे गणपती बाप्पा! बघा गणपती बाप्पाचे आता आगमन आपल्या घरासमोर झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाचा हा सण किती हौशे मौजेचा असतो. तो तुम्ही या गणपती बाप्पाच्या आगमनावरून बघू शकता. निसर्गरम्य वातावरणामध्ये बाहेर निसर्ग पक्ष म्हणजे निसर्गमय सज्ज झालेला आहे बाप्पाच्या आगमनासाठी. आणि
पहिला पहिला गणपती.
बघा
गणपती बाप्पा
फायनली
मंगल मूर्ती.
आपल्या घरामध्ये ना गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि गणपती बाप्पाचे पूजन चालू आहे आणि सर्वांचा जल्लोष बघू शकता त्याची. आणि घरची सुवासीन आपली पूजनाचे काम करत आहे. तुम्ही बघू शकता गणपती हे आगमन आणि हा समोरचा निसर्गरम्य वातावरण तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे तो.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
तर बघा आमच्या घरगुती गणपतीत आता आवरण होत आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आता गणपती बाप्पाचा मखरामधून विराजमान झालेले आहे आणि महावी आमच्या गणपती बाप्पाची फर्स्ट झलक आहे, पहिली झलक आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गणपती बाप्पाची ही मूर्ती किती सुबक, आकर्षित आणि व्यवस्थित डिझाईन केलेली आणि वेल कलर केलेली अशी ही मूर्ती आहे. आणि आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहे. बाप्पाला लागणार सर्व जे साहित्य आहे ना, तर आम्ही बाप्पाच्या समोर घेऊन जातो. तर बघा मखरामध्ये गणपती बसल्यानंतर मखरामधला हा पहिला लुक आहे जो आम्ही रात्री एवढी मेहनत करून मखर केलं होतं, त्या मखरामधला हा लुक तुम्ही बघू शकता कसे एकदम अप्रतिम वाटतो. त्याच्यानंतर ही डिझाईन आणि जे वर्क केलेलं आहे, डायमंड वर्क केलेलं आहे, त्याच्यामधून मूर्ती अजून सुंदर आणि उठाव दिसते आणि आकर्षित दिसते. तर हे बाप्पाचं रूप आहे, कोकणामधल्या गणपतीचा हा सण आहे आणि आज बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहे. तर सगळीकडे धामधूम आहे आणि सगळ्यांना जल्लोष आहे आणि या जल्लोषामध्ये बाप्पाचे हे पाय आपल्या घराला लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप मनातून एक भावना, आतुरता आणि जी आस असते की बाप्पा कधी येणार, बाप्पाचं आगमन कधी होणार, कधी कोकणात जाणार, कधी गावी जाणार, ती बाप्पा ज्यावेळी घरी येतात ना, ती संपूर्ण जे मनामध्ये वर्षभराची जी श्रद्धा असते ना, ती ह्या एका दिवसामध्ये पूर्ण होते. आणि बाप्पा घरामध्ये आल्यानंतर अशा प्रकारचे आनंद मनामध्ये खूप द्विगुणित होतो. तर बघा मित्रांनो, फायनली आणि आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि गणेशोत्सवाच्या या सणाला आता तिथून सुरुवात झालेली आहे. कोकणामधला गणेशोत्सवाचा सण हा सर्वात मोठा सण असतो आणि इथली जी मजा आहे ती कुठेच नाही. खास करून बोलतात ना की कोकणामध्ये यावे पाहून आणि कोकणामधला स्वर्गाचा जो अनुभव आहे ना तो तुम्ही अनुभवू शकता.
अशा प्रकारे ना आता आपल्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तर बघूया गणपती बाप्पाच्या आता ही 7 दिवस म्हणजे आमचा गौरी विसर्जनपर्यंत गणपती असतो, त्याची मनोभावे पूजा केली जाणार आणि बाप्पाची पूजा झाल्यानंतर सर्व गोष्टी बाप्पाच्या परंपरेनुसार प्रथेनुसार इथे आता साजरी होणार आणि अशा प्रकारे हा गणेशोत्सव आता इथून जल्लोषात सुरू झालेला आहे. तर चला आपण आहे ना आता बघूया काय घरामध्ये काय स्थिती आहे, म्हणजे खास करून मोदक किंवा जेवणाची स्थिती काय ना ते आता तुम्हाला मी दाखवतो. इकडे मित्रांनो सर्व धामधूम चालू आहे. आमचे जे पुजारी आहेत अण्णा, ते आता सर्व इकडे तयारी करत आहेत आणि बाप्पाची आता इथशी अशा प्रकारे मांडामांड चालू आहे, बघू शकता तुम्ही बघा. तर चला जेवणाची काय तयारी तर तुम्हाला मी दाखवतोय. इकडे बघू शकताय जेवणाची इकडे तयार चालू आहे, मोदकाची तयारी चालू आहे. हे बघा सासू सोबत सून मोदक बनवत आहेत. हे बघा मोदक बघा, मोदक रेडी होत आहेत. हे मोदकाचं सारण आहे आणि इकडे बघा काय गणपतीला मोदक बनवत आहेत आणि इकडे कल्याणी पण आमचे मोदक बनवण्यासाठी रेडी आहे. बघा सासूसोबत शिकून घेण्याची ही कळा खाली कोकणामध्येच मिळते. आणि इकडे आमच्या सरिता वहिनी जेवणाची तयारी करत आहेत. बघा वाळाची भाजी, बिरड. आपण दुसऱ्या घरामध्ये काय कंडिशन चालू आहे ती बघूया. इकडे इकडे बघूया. बघा इकडे पूजेची मांडामांड झालेली आहे. इकडे सासरे आहेत, म्हणजे माझ्या पप्पा आहेत. का पप्पा कसं वाटतंय गणपती सणामध्ये आल्यानंतर सर्वजण कसं वाटतंय? बघा सर्व खुश आहेत. आणि इकडे पप्पाने आता जस्ट मांडामांड केलेली आहे. तुम्ही बघू शकता हे आमच्या घरी असं गणेश पूजन केलं जातं. आमचा गणपती तर सार्वजनिक आहे, पण घरामध्ये पण आमच्या असे पूजन केले जाते. इकडे बघूया जेवणाचे काय तयार चालू आहे. आमच्या दिव्या मॅडम खास भाजी जी आहे तयारीमध्ये आहे, मिक्स भाजी चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा बघा मस्त भाजीला असा फोडणी देत आहे. म्हणजे आमच्या घरातले मोदक इकडे रेडी आहेत आता आणि इकडे भाजी फोडणीला आता दिलेली आहे. ती मोदक खायची सुरुवात केली आहे. न्यास टेस्ट करून सांग मोदक कसे आहेत.
एक नंबर.
एक नंबर. कोणी बनवलेत?
मम्मीने आणि काकीने.
मम्मीने आणि काकीने बनवले.
नाही, मग काकीने आणि आईने मम्मीने.
हा तिघींनी पण बनवले. मस्त टेस्टी लागतात. तू किती खाणार आहेस?
5.
5 मोदक खाणार आहेत. मस्त मजा आहे तुझी तर. तर बघा कोकणामध्ये किंवा गणपती सणाला आल्यानंतर अशी मोदक खायची ज्यांना आवड असते ना ते पहिले वाटत बघत असतात की कधी मोदक होतात आणि कधी मोदकावरती एकदम ताव मारतो. त्याच्यामध्ये खास करून छोट्याची तर खूप मजा असते.
तर बघा मित्रांनो, फायनली आणि आमचे सर्व हे मांडामांडीचे आणि सजावटीचे काम आहे ना पूर्ण झालेले आहे. तर बाप्पा आता घरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता बाप्पाला पूर्णपणे सजावट केलेली आहे आणि नैवेद्याचं पण ताट इथे आता मांडलेलं आहे. आणि थोड्याच वेळात बघा आरतीची आपली तयारी झालेली आहे. तर आता आमची आरती थोड्याच वेळात होणार आहे. तुम्ही इकडे बघू शकता कशा प्रकारे ही मांडामांड झाली आहे. आणि आमचे जे पुजारी आहेत म्हणजे माझे काका, आमचे अण्णा यांनी सर्व ही मांडामांड इथे केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे तीर्थ आहे, प्रसादी आहे आणि आरतीचा ताट पण तसे आता रेडी झालेला आहे आणि आता सर्व ही तयारी झालेली आहे. थोड्याच वेळात आता आमची आरती होणार आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला श्रावण मात्रे मला कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी तुंबरा चंद्रनाथी मुक्ती चंपकेश्वरा, हिरे मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मला श्रावण मात्रे मला.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया, सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे.
मित्रांनो फायनली आणि आता आमची आरती इथं संपन्न झालेली आहे. तुम्ही इकडं बघू शकता. आज गणेशोत्सवाचा सण आणि ही देवाची पहिली आरती आजपासून ही गणेशोत्सव सुरुवात होत आहे कोकणामध्ये आणि सर्वीकडे आपल्या या गणेशोत्सव सुरुवात झालेली आहे सणाला. आणि आमची पारंपरिक आणि प्रथेनुसार आरती आता झालेली आहे. पहिली आरती ब्राह्मणाची असते, पण ब्राह्मण आमच्याकडे लेट येतो, त्यामुळे ही आरती आम्हीच करून घेतो. तर बघा फायनली आहे ना आता आरती संपन्न झालेली आहे आणि इकडे आमचं फोटोशूट झाला आहे. बघा ही संपूर्ण फॅमिली आहे आमची. इकडे बघा हे तीन भाऊ आणि तीन भावांच्या हे सर्व मुलं आणि त्यांच्या सुना आणि इथे नातवंड असा हा पूर्ण परिवार आता घाग परिवार म्हणजे खास म्हणजे कमल्याचा आमचा घाग परिवार आणि धर्म्याजीचा हा परिवार तुम्ही बघू शकता किती मोठा परिवार आता झालेला आहे. तिघांचे 6 झालेत आणि 6च्या आता 12 होऊ दे अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. हा परिवार आमचा बघू शकता कशा प्रकारे आहे तो. हा घे. फोटोसेशन संपलं आणि आता जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता जेवण प्रत्येक इकडे वाढलेलं आहे. इकडे पण जेवायची सुरुवात केलेली आहे. तर इकडे जेवण वाढण्याचं काम चालू आहे
या जेवायला या.
आणि सर्वजण जेवायला बोलवतात, तिकडे बघू शकता तुम्ही. आणि पप्पा पण इथं इथं जेवायला आलेले आहेत. नियांच्या इकडे डाल आहे, भाजी आहे, दोन ही दुसरी मिक्स भाजी आहे, मोदक आहे, श्रीखंड आहे, पापड आणि भात. सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि आता जेवण करून सर्वजण जेवण करून सर्वांनी घेतलेलं आहे. तर बघा असा असतो हा गणपती उत्सवमधला पहिला दिवस, म्हणजे पहिली दिवस जोपर्यंत आरती होत नाही तोपर्यंत सर्वांचा उपवास सारखा चालू असतो आणि एकदा आरती झाली का आणि जेवण झालं का सर्वांचा उपवास सुटले जातात. तर ही अशी धामधूम ही इथे चालते, म्हणजे खास करून कोकणामध्ये किंवा पहिल्या दिवसाची किंवा आपल्या ह्या बाप्पाच्या या सणामध्ये. तर अशा प्रकारे ना पहिल्या दिवशी प्रथे परंपरेनुसार आणि बाप्पाचे पूजन केले जाते आणि या पूजनामध्ये सर्व फॅमिली म्हणजे आपले सर्व सदस्य असतात फॅमिलीमध्ये आणि ते खास करून कुठे पण कामाला असले तरी पहिल्या दिवशी बाप्पाच्या या दिवशी तर नक्कीच आपल्या घरी येतात आणि आपल्या बाप्पाला भेट देतात आणि अशा प्रकारे हा कोकणामध्ये आहे ना गणेशोत्सव साजरा केला जातो. तर सर्वांनी अशी सहभाग दर्शवल्यानंतर हा घर एकदम गजबजून जातो आणि हेच मोठं सणाचं उदाहरण आहे की सर्वजण येतात आणि आपलं घर किंवा आपला हा सण एकदम उत्साहामध्ये, जोरामध्ये आणि एकदम जल्लोषात साजरा करतात. तर हा होता आजच्या या गणपती बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ, म्हणजे खास करून कोकणातल्या गणपतीचा व्हिडिओ तर तुमच्यापर्यंत मी पोहोचवला. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल, मला तर खूप मजा येते खास करून गणपतीच्या सणामध्ये. तर हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye, enjoy, be happy. Ganpati Bappa Morya.